गाडी सुंदर गाडी मैदानात धावते केरलेकरांची. गाडी गाडी केरलेकरांची गाडी मैदानात धावते. अतिशय सुंदर. कोणीही बाहेरून आणायची नाही गाडी. यात्रा कमिटीचा निर्णय आहे.
कृपया प्रेक्षकांना
सुंदर गाडी मैदानात धावते केरलेकरांची.
समर्थकांना विनंती आहे की बाहेरून कोणी हाकू नका गाडी.
टाइम किपर टाइमकडे लक्ष द्या. सुंदर गाडी मैदानात धावते केरलेकरांची.
इथे लक्ष ठेवा.
टाइम किपर टाइमकडे लक्ष द्या. टाइम किपर एक मिनिट.
अतिशय सुंदर असा आणि ड्रायव्हरची जोडी जाते.
किती नंबरला गाडी आपली?
गाडीच्या ड्रायव्हर गणपती वडील आणि शिवाज वडील. अतिशय सुंदर अशी गाडी जाते. आदित्य शिर्के देवकरांची सुंदर अशा गाडीला स्पीड लागलं. अतिशय सुंदर अशी गाडी पाहिजे बघा. ड्रायव्हर आणि स्पीड सुंदर, अतिशय सुंदर. आणि गाडीच्या ड्रायव्हरला घेऊन सुंदर असा गोगावला महापुरुष. अतिशय सुंदर अशी त्या वेगाने गाडी, त्या वेगाने पळणारी अतिशय सुंदर असा चेहऱ्यावर छाप टाकली. सुंदर असा महिपती अनंत ड्रायव्हिंग सुरू झालं. अतिशय सुंदर अशी जोड मैदानात गाडी बघा. आदित्य गणेश शिर्के देवेकरांची गाडी होते. असा गेटच्या स्पीड दाखवतोय आणि स्पीडची
दत्ताराम
सुंदर अशी गाडी सुंदर असा लागा बसला आनंदाला आणि पुढे बसला उत्तम भाऊ चव्हाण. पन्हाळगडाच्या खाली छोटस गाव आहे, त्या गावातला हा उत्तम चव्हाण. अतिशय सुंदर असे ड्रायव्हिंग आहे उत्तम भाऊचा. माग आनंदाला अतिशय सुंदर अशी छाप होतोय. दोन्ही हाताने हाताने सुरू केले आणि सुंदर असा बघा, थोडी हँडल सुरू झालं. अतिशय सुंदर असं उत्तम भाऊचं काम पळायला लागलं. सुंदर अशा बैलाच्या डोळ्यांनी रफार पडतोय.
कोण आहे तो माहित आहे काय?
या बैलगाडी क्षेत्रात कुणाला कमी समजायचं नाही, कारण देवाचा प्रत्येक
हे बोला.
आहे गाडीच्या
टाइम किपर टाइमकडे लक्ष द्या.
सुंदर गाडी पडले उत्तम भाऊ ड्रायव्हिंग आहे. सुंदर अशी गाडी पडले.
अतिशय सुंदर असा उत्तम भविष्य राहील. अतिशय सुंदर.
1 मिनिट 13 पॉईंट
13 पॉइंट.
13 सेकंद 63 पॉईंट.
13 सेकंद.
अतिशय सुंदर असा गाडीचा ड्रायव्हर अक्षय ड्रायव्हर. सुंदर गाडी पळते. दुर्वा दीपक खोत भैरेवाडीकरांची गाडी मैदानात पळते. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. गाडीचा ड्रायव्हर आहे अक्षय ड्रायव्हर कवडेकर. सुंदर अशी गाडी पळते बघा. दुर्वा दीपक खोत भैरेवाडीकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर सुंदर गाडीमध्ये अक्षय ड्रायव्हरचा ड्रायव्हिंग आहे. दोन्ही हँडल सुरू झाला. अक्षय ड्रायव्हरला अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग केलं. अतिशय सुंदर असा सावळचा अक्षय ड्रायव्हर. सुंदर गाडी पळते. दुर्वा दीपक खोत भैरेवाडीकरांची गाडी मैदानात पळते.
मासा काय करतोय?
सुंदर असं अक्षय ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग सुरू झालं. एक मिनिट.
4 सेकंद 1 मिनिट.
सुंदर गाडीला एक मिनिट. अति सुंदर अशी गाडी पळते बघा.
बाळू भाऊजी यांच्याकडून
लो बोलते रे. हा,
सुंदर गाडी मैदानात आहे. कृपया बाहेरून कोणी गाडी आणायची नाही, लपून उभं राहायचं आहे. सुंदर गाडी
कुणाची आहेत रे? हा,
सुंदर गाडी धावते मैदानात.
अतिशय सुंदर अशी
चला, समर्थकांना आमची विनंती आहे,
कुणाची आहेत रे?
कोणी गुलाबावर करून टाइम केल्यावर डावीकडे
अरे हान, अरे हान.
सुंदर गाडी धावते मैदानात. या प्रकाशात गेला वेळ 1 मिनिट 9 सेकंद 16 पॉईंट.
अरे ते काय सांगितलं रे?
सुंदर अशी गाडी पळायला सज्ज झाला.
नाही, ते किस्तोडे म्हणले तुम्हाला.
मलकापूर मरीमाई यात्रेनिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्रातला अव्वल दर्जाचं सुंदर असं गोल या गोल मैदानाचा सुंदर असा फेरा चालू
दूर दिलेला. ए, तुका साखरपेत ऍडमिशन टाकणार आहे? साखरपेत ऍडमिशन टाकणार आहे?
कुठं
झाला.
साखरपेत
गाडीवरती विराजमान झाला बाबू
नाही.
फोन केलेला ते
ड्रायव्हर सुभाषेकर. दोन्ही हँडल चालू झालं.
कुणी?
पुढं बाबू आणि माग संजय
साखरपेतला कॉलेजमध्ये
कुणाला फोन केला?
दोघांचं समीकरण आणि महाराष्ट्रातला सुंदर
मला.
तुला याला फोन करतील.
सुंदर आणि अतिशय सुंदर असा ड्रायव्हर.
नाव त्याच्या बाबूवर अतिशय सुंदर.
अरे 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 अरे, ह्याच्या आधीची बघितलीस काय?
मग कशी बघायची?
आवला खतरनाक गेले तरी ती, तरी पण 1-9.
एकदा वाचलोय आपण हे काय.
हिऱ्याला का ह्याच्यावर चढला?
ओम भोसले, सार्थक बाबूजी कोकरे,
हे रे.
काय का लय पॅन्ट वल्ली झाली काय तू.
महेश दिनकर बने, निनाय प्रसन्न माने, कृपया
नाईट पॅन्ट घालून आला का?
मग काय फायदा.
गाडी मालकांनी गाड्या संपून तयार ठेवायचे.
तू आलास कधी?
आत मगच.
वहिनी.
अतिशय सुंदर असा
ती सर आहे रे तिकडं.
हा, सगळं आलास का तूच आलास?
तुफानाला
अतिशय सुंदर असा गाडीचा ड्रायव्हर आहे. हायपर गाडी लातूरकर आणि शिवाज कुसारेकर.
कसा आहे? घासून आहे, घासून गेला झेंड्यात, गेला गेला.
विनंती.
1 मिनिट 2 सेकंद 18 पॉइंट. आता धावलेली गाडी नंदी आणि तुफान.
गाडीवरती हँडल टाकायला सज्ज झाला. नाव त्याचं बबन धुरे आणि मागा अतिशय दोघांचं समीकरण. या दोघांनी अखंड महाराष्ट्र गाजवला. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यात एक वेगळी निर्माण करणारे ड्रायव्हरांची जोडी, नाव त्याचं बबन धुरे. चला, बाहेरून तुम्ही हात लावला स्पर्धेचा नियम आहे, डायरेक्ट गाडी बाद आहे. वेळ होत असेल तर पळवूच नका, कारण वेळ अभावी या मैदान आपल्यासाठी वाट पाहत आहे. कारण या ठिकाणी मंजिलें होने को मिलती होती है, सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, दूसरों में उड़ान होनी चाहिए. स्वप्न बघितलंय आज मलकापूर निनाई यात्रेच्या मैदानामध्ये या ठिकाणी गुलालाचा कोण होणार मानकरी?
कोण होणार 21,000 रुपयाचा मानकरी? कोण मैदानाचा 21,000 रुपयाचा मानकरी कोण होणार? बैलगाडी मालक वातावरण झालंय.
जेवून आलास का?
आपली गाडी आपला सगळा गाडी मैदानात घेऊन या.
या ठिकाणी आता याच्यानंतर 11 नंबरला पळायला आणि या ठिकाणी गुलालाचा मानकरी सेम टू सेम बकासूरची दुसरी अवलाद. नाव त्याचं होतं सरपंच, जसं ठेवलं बकासूर आणि तिसऱ्यांदा नाव बदलण्यात आलं. कसा दिसायला सरपंच मैदानात आला आणि गाडीवरती विराजमान झाला.
या सरपंचला पुसाळे मैदानात 5 नंबरचा मानकरी ठरला. असा केरलेकरांचा सरपंच आणि सुंदर गोठाय सुंदर अशा गाडीचा उत्तम उत्सवात आणि आनंदाने केरळकर.
खरंच आहे, कारण या उत्तमना अखंड महाराष्ट्र गाजवला आणि आज गोल मैदान मलकापूरकरांचं लाईव्हच्या माध्यमातून 14 दिवसांपर्यंत बघितला जातोय.
लाईव्ह
छोटा पकीर बडा धमाका, नाव त्याचं ठाकूरा.
हाय.
हम भी किसी से कम नहीं. आणि पलीकडे कर्नाटकी काही घडवू शकतं. हे शस्त्र बैलगाडीचं आहे.
अतिशय सुंदर
लक्षात घ्या, नव्या प्रवाचा युवा सुभेदार नाव त्याचं ठाकूर. अलीकडे छोटा पाकीट बडा धमाका आणि पलीकडे कर्नाटकी संतोष ड्रायव्हरचा गाडी
वर वरतो खाली वरतो म्हणून हे होते, ह्या वेळेला खाली वळायला पाहिजे होतं.
गोल मैदानात इतिहास घडवण्याची ताकद आहे.
बाहेर भेटायला, बाहेर भेटायला, आतनं नाही, बाहेर भेटायला.
पूर्ण दुसऱ्यामध्ये सज्ज हे
अरे त्याला कशाला? दुनियादारी कसेरेकरांची अतिशय सुंदर असा गजा आणि शंभूचा वर बनतोय. ज्या मैदानात स्प्लेंडर बाईकचा मानकरी ठरला, मालवण मैदानातला एक नंबरचा मानकरी, मान मैदानातला एक नंबरचा मानकरी, असा चालू सीझनचा बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जातं असा दुनियादारी कचेरीकरांचा शंभू आणि गजा आणि
अलीकडं गजानी, अलीकडं शंभू, गजानी शंभू लढत जागेवरती आहे. शंभू आणि या ठिकाणी पळायला सज्ज झाला. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला टाप टाकण्याची ताकद आणि उमेद व्यक्त या ठिकाणी महिपाल ड्रायव्हर, कारण या ठिकाणी नव्या विचाराचे दोन ड्रायव्हर या ठिकाणी पळाला, जोरात गुलाला आणि जिंकण्यासाठी पळावं लागतं. आजचं गोल मैदान आहे, कारण चारी बाजूला कुठेही बसा, पर्यंत बघायची आपल्याकडे एकच ताकद आहे, ते म्हणजे या ठिकाणी मलकापूर गोल मैदान.
अतिशय सुंदर असा मैदान येणार जाणारी माझा बाबूराव सुपास का. अतिशय सुंदर.
लागलेला वेळ आहे 1 मिनिट 11 सेकंद आणि 94 पॉईंट.
मानकरी व्हायचा. दोन सीझनच्या वजीरनं अखंड महाराष्ट्र गाजवला, पण लक्षात घ्या, कधी कोणाच्या अंगावरती गाडी येईल आणि दुखापत होईल सांगू शकत नाही.
सुंदर असा संतोष ड्रायव्हर यांचं ड्रायव्हिंग आहे.
गाडी रेषेच्या आत असल्यामुळे बाद आहे, परंतु या ठिकाणी संतोष हा ड्रोन न पाहणारा महाराष्ट्र आहे. ड्रोन वरती आपण हँडल बघतोय, आपलं तोंड बघतोय आणि आपला कचराही बघतोय. त्यामुळे संयम आणि विचाराने गाडी आणा. 1 मिनिट पूर्ण आणि दुसऱ्या तासात तास क्रमांक 2 वरती यायला सज्ज झालेला सुंदर असा साज आहे.
आपल्यामुळे दुसऱ्याची गाडी.
याच मैदानावरती अनेक खेळाडू तयार झाले. काही किरण नगारे यांचं आगमन झालंय. यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत. अगदी बरोबर आहे. त्याचबरोबर अमोलजी केसरकर या नगरीचे नगराध्यक्ष या ठिकाणी कायमस्वरूपी या ठिकाणी या मैदानाचा आनंद घेताना, कारण या आनंद फक्त विकास लायचं रायफल मैदानात आलं आणि गोळ्या धरायला सज्ज झालं. आता विकास आणि विकासची नवी खरेदी या ठिकाणी एक मार्गेचा सुंदर असा साज आणि इकडचा काळा मुंगळा पळायला सज्ज. हे चिता वही सिकंदर असा मुंगळा पळतोय पलीकडं आणि अलीकडं या ठिकाणी सुंदर असा खिलाफतीचा सुंदर असा साज मैदानात झाला.
मुंगळवाडा बघ.
या मुंगळाने एका मार्गीला धुमाकूळ घातला. असा अक्षय आहे लायवाडीकरांचा मुंगळा पडतो आणि नवीन खरेदी सुंदर असा मुंगळा पडतोय.
1 मिनिट पूर्ण आणि दुसऱ्या तापमान इतका चतुर आणि हुशार असणारा मुंगळा माथुर बाहेर घेतोय.
एकटाच ओढतोय. बाद झालं.
पांढऱ्यानं साथ दिली तर या ठिकाणी बाबूबाचा कराम करणार आहे. असा बाबू ड्रायव्हरचा सुंदर असा ड्रायव्हिंग चालू झाला.
सुंदर अशी गाडी पाहिजे बघा. शहराची गणपती कांबळे यांची गाडी मैदानात धावते बघा. मागण्या कुणी गाडीच्या पाय प्रेक्षक आपण जिथं बसलाय तिथला बैलगाडी सेवा दिसू शकते, तिथं बसाल तिथं आपली बैलगाडी सेवा दिसू शकते.
ये बारक्या उठे.
पाचवा उभा राहिला.
पाठच्या ओढूनच धरलं.
हे घे की.
पाण्यान
बाबू पुरतेला चांगला परिचय आहे, मोकळीला आहे.
पाण्यान.
कारण लंगोटा लावला की त्याच्यावर याच करवायला आणि मग ज्ञान चालवली की त्या ठिकाणी डाव प्रतिडावाची या ठिकाणी उजळणी करावी लागते आणि पैलवान काढण्यासाठी या ठिकाणी बैठक मारावी लागते, सपाटी मारावी लागते, पळावं लागतं, मारावं लागतं, वजन मारावं लागतं, रस्सी मारावी लागते आणि मग या ठिकाणी डाव प्रतिडावाची लढत चालू होते.
अरे ते म्हातारं
पैलवान होणं इतकं सोपं आहे, घडवणं इतकं सोपं आहे, घडणं इतकं सोपं आहे, कारण या ठिकाणी पळणं इतकं सोपं आहे.
माहिती उठून झाला.
तर इथं खाते घालावं लागेल आणि मलकापूर बेल्ड्यांचं नाव कायम राहिलं, कारण तसा दिसणारा रुपयासारखा मैदानात एक दाखल झाला.
रुपया तुम्हाला माहिती काय रवी कांबळेच्या
कसलं पळते रे बाहेर.
बघा, नवीन बैल आहे, तब्येत नाही, परंतु पळण्याची उमेद आणि ध्येय एकच आहे, मालकासाठी पळायचं, गुलालासाठी पळायचं आणि फक्त पळत राहायचं.
आणि
खरंच आहे. अलीकडं बैजा पलीकडं शंकर परवाच्या मैदानाचा एक नंबरचा गोपाळाला विनंती आपल्याला एकच सांगा, गाडी या ठिकाणी थांबणार नाही.
हो दादा
अगदी बरोबर आहे. या ठिकाणी प्रत्येक बैलाचा मालक आणि मालकाबरोबर या ठिकाणी ए धोनी थांबा. हे फक्त चतुर फक्त जोरेच्या तो करंट आहे, कारण आता मात्र स्पीड लागला. या ठिकाणी बाबूची कमाल चालू झाली, बाबाची कमाल चालू झाली. आणि दुसऱ्या हाताने सज्ज.
याशिवाय
मला माहिती नाही, मी कमी तू 100 मीटरच्या आत मोडले का 5 पुढे मोडले काय मला कमिटीला विचार.
संदीप मॅनेजर
आणि
सुद्या सुद्या.
अतिशय सुंदर असा
एकाच ड्रायव्हरचा, एकाच मालकाचा जुना ड्रायव्हर आहे. किती अडकली बघा आणि कसं बोलते बघा तरी.
बस बस कांबळे कांबळे बस. अहो त्याला शिडी बसण्यापेक्षा तुम्ही थांबवली असती तरी चालणार.
कमी जास्त झाले.
अरे राजा धर.
गाडीवरती ड्रायव्हर बसलाय 14ला शेवटचं दोन मैदान झालं. पलीकडे सुंदर ही गाडी मात्र गुलालाला पात्र होण्याची क्षमता ठेवते, कारण या ठिकाणी चपल्या सुद्धा मर्दा जो गाडी जात नाही, इथं चालत नाही, टाकून चालत नाही, टाकून चालत नाही.
इकडे हात माग, इकडे शाळेत इकडे. अरे कट्टेला करा आणि सरळ ये इकडे. अरे माग फिर आणि सरळ ये. माग फिर आणि सरळ ये.
आता इंदरवेडी सुपरस्टार पंचमेवेडी सुंदर आणि अतिशय सुंदर नाव त्याचं नगरी आणि सुंदर
खाली खाली बसलोय बघ कट्ट्याला खाली. खाली बसलोय हा, इकडे ये. इकडे पुढे डान्स ते डान्स. सुंदर असा प्रसेस बाबू
नगरिया
अरे
आणि सुंदर अशी गाडी पडते या ठिकाणी अतिशय सुंदर काही करू शकता या ठिकाणी महाराष्ट्र ही गाडी या ठिकाणी सज्ज.
पहिल्या पुढे ये.
अशी गाडी या ठिकाणी पळायला सज्ज, काही करू शकता, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे.
आता कोणा जाता
नव्या प्रवासा युवा शिलेदार आणि
आता मी येणार.
असा आतला बैल का पाहिला असा असा
आता सुंदर अशी गाडी पडते. याच गाडीनं सेकंदला अनेक ठिकाणी गुलालाचा मानकरी झाला, अनेक ठिकाणी गुलालाचा मानकरी झाला.
सैमान नाही पाहिलेला.
कांबळेचा साथ पळायला सज्ज मात्र या ठिकाणी सुंदर असा थांबा आणि काही गटात काही क्षणात करणार आहे.
काय अरे
एक सुंदर जसा मांगरे तात्याचा सुंदर तसा हा सुंदर.
पाहिजे लागतोय ना किती नंबरला? अतिशय
एक मार्गाला अनेक ठिकाणी गुलालाचा मानकरी झाला आणि जसं पहिल्याला स्पीड लावलं तसं इथं दुसऱ्याला लावायला लागतंय, तेव्हा टायमिंग कमी होत आहे, मग गुलालाचा मानकरी होतोय.
तास वाटला त्याला.
हँडल सुरू झाला उत्तम गाडीचं. अतिशय सुंदर अशी गाडी पळते.
एक मिनिट पूर्ण आणि दुसरी हात चालू दोघांच्या वरती या ठिकाणी संजयाबा तितकाच सांभाळतोय आणि मग गुलालात पात्र होतोय. छोटा पटेल आणि मागे या कारण या ठिकाणी या बैलाला अजून नवीन उमेद बघायचं आहे.
कोण पाळल्या करणार पैसा पाहिजे
भंडारवाडकर या ठिकाणी छोटा पोरगा मोठं स्वप्न घेतलंय आणि मैदानात आलाय आणि बाळू संघांनी मात्र पिशाघात
एक दोन नाही छकडा एखादा बैल कुणाची छकडा त्यांचा
अरे बैल सोड, त्याला वाढतोय काय?
घातलाय. पळू अगर न पळू, कारण हे क्षेत्र बैलगाडीचं आहे.
मागच्या.
बैलाबरोबर बैलाचा मालक सुद्धा मागणं पळतोय आज आणि थांबलं तरच जाणार, नाहीतर कधीही वरती काही वरती होऊ शकताय, खाली वरती होऊ शकताय.
काय काय पळाली चालेल. रडवी येते का बघ, रडवी येते का?
या ठिकाणी बापू भावला
चिखले बैल
विनंती आहे, चला पब्लिक पब्लिक मागे सरका. आपल्याला बघून या ठिकाणी गाडी पुढे आली येईल, लक्षात घ्या. आणि गाडी बाजू जसे गावकर आपण मागे सरका आणि या मैदानाचा आनंद घ्या.
सुंदर अशा गाडीचा फेरा बसतोय बघा. अतिशय सुंदर अशी गाडी पळते.
या मैदानातला सुंदर अशी गाडी, सुंदरची पळती. या सीझनची नवी खरेदी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सेकंद गाजवला आणि या ठिकाणी फायनल गाजवली. आता चिखलीत नवीन या ठिकाणी खरेदी केला, साधू साधूला आला आणि गुंडाळ्याकडे साधूकरांची नवी खरेदी, नाव त्याचं सुंदर, अतिशय सुंदर. चला या मैदानाचा सुंदर असा फेरा या ठिकाणी साधूकरांचा पूर्ण दुसऱ्या तासात काही घटना काही क्षण आता करणार आहे.
व्हिडिओ करणार, व्हिडिओ करणार, जरा मागा सरा.
कारण सुंदर नाही टाप टाकलाय, फक्त पळणं फार गरजेचं आहे.
अतिशय सुंदर
थांब दादा.
जागेवरती
घरचा साथ बसतोय. राजा स्वर्गापासून
अलीकडे काळा सर्जी आणि त्याच्या बाजूला नवी खरेदी या ठिकाणी पहिला सज्ज झाला.
सुलतान.
नाव त्याचं सुलतान आहे. अतिशय सुंदर वेगाने पळायला सज्ज झाला. कारण अनेक ठिकाणी या सुलतान अतिशय सुंदर या ठिकाणी अलीकडे सुलतान या मैदानाचा सुंदर केला गुलालाच्या दिशेने मार्ग असतो, परंतु गाडी बाद झाली. मैदानात आला लक्ष्मणराव आणि पलीकडाला शिराळ तालुक्याची मुलुख मैदानी तोफ अखंड महाराष्ट्र गाजवला, बिंजोड गाजवला. नाव त्याचं या ठिकाणी सुंदर असं ठेवलं आणि या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळायला सज्ज झाली. सरदार आणि या ठिकाणी लक्ष्मणची गाडी. या सरदारला मुंबई गाजवली. पनवेलला बिंजोड वसायचा आणि पनवेलला शिराळ्यातला गेला आणि त्या ठिकाणी गुलालाचा मानकरी झाला. नाव त्याचं सरदार आहे.
आनंदा उचतकरांचा लक्ष्मणराव आणि सरदार गोदर उत्सव आणि आनंदाला वर्ष ड्रायव्हिंग सुरू झालं. अतिशय सुंदर अशी गाडी
एकेकाळीचा सुप्रसिद्ध पैलवान आनंद यादव पिरिडकर आतली लावायची आणि आसमान दाखवायचा, परंतु बैलगाडी क्षेत्रात परत आला आणि कासार्डेकरांच्या गाडीवरती पहिल्यांदा विराजमान झाला आणि जाईल तिथं गुलालाचा मानकरी ठरायला लागला. अनेक गाडीवरती विराजमान झाला, मैदानात गुलालाचा करून नेला आणि या ठिकाणी अनेक ठिकाणी गुलालाचा मानकरी झाला.
अतिशय
असा आनंद उचतकरांचा पलीकडे लक्ष्मण
सुंदर अशी गाडी सुटली बघा. वावळकरांचा हव्या आणि त्याच्या जोडीला वैभव गोदर. अतिशय सुंदर असा वैभव
या बाय बाजूला सर.
आणि तो सिंधुदुर्ग मधला बैल या ठिकाणी त्याच्याबरोबर पगारवान पळायला सज्ज. पद्धतीची कमान आज काय होणार काय क्षणात कळणार, कारण या ठिकाणी जय आणि पराजय परमानंटली कोणाच्या नशिबात नाही.
असा वारुळकरांचा हव्या आणि कुडाळकरांचा वैभव गोदर.
राजा या कुडाळकरांच्या मैदानात अखंड महाराष्ट्र गाजवला. परवाच्या मैदानात एक क्रमांक करूया, परत आंब्याच्या मैदानात गुलालाचा मान करूया, सर्व तीन मैदानात आणि तीन मैदानात गुलालाचा मान करूया.
इथं जाईल तिथं एक नंबरचा मार्ग शकतो.
अजून नाही मिनिट.
एक मिनिट.
एक पूर्ण
जाईल तिथं एक नंबरचा मार्ग शकतो.
2 मिनिट झालं ना?
पलीकडं मैदान अलीकडं या ठिकाणी सुंदर असा.
आता आणि कुडाळकरांचा वैभव.
एक एक तीन.